हाय प्रतीक, हॅलो. झालं जेवण? तुमचं जेवण झालं का प्रतीक? खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम. हाय अजय, हॅलो. झालं का जेवण अजय दादा तुमचं? प्रतीक दादा हाय. Welcome, सुस्वागतम. लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. हो, झालं की. काय जेवलात अजय दादा आज? आज काय स्पेशल होतं तुमच्याकडे? चपाती भाजी. ओके ओके, चांगलं आहे, चांगलं आहे. हाय प्रशांत दादा, खूप खूप दिवसांनी आला लाईव्हला. प्रशांत दादा खूप दिवसांनी आला लाईव्हला. कुठे होता एवढा दिवस? Thank you so much, like बद्दल केल्याबद्दल धन्यवाद प्रशांत दादा. खुश हाय. तू जेवली का? हो, जेवली की अजय दादा, जेवण झालं माझं. हां, जेवण झालं, जेवण झालं. काकासाहेब वाडेकर. तुम्ही कुठे राहता? पालघरला राहते मी. श्यामाकांत पाटील, मी पालघरला राहते. तुम्ही कुठून आहात? काय खाल्लंस? मी चण्याची आमटी केली होती आणि भात, त्याच्यानंतर कोशिंबीर, मिरगुटले माहिती आहेत? मिरगुटले पापडासारखे असतात ते छोटे छोटे मिरगुटले तळले होते आणि लोणचं मिरचीचं, माझं फेवरेट. नाही, ओके.
हाय हाय अभिमन्यू, हाय. कुठून आहे? मी पालघरहून आहे. तुम्ही कुठून आहात? मला आवडते. काय आवडते तुम्हाला? पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कुणाल धुळे, धुळेकर, तुमचं खूप खूप स्वागत, welcome. हाय आशिष, हॅलो. जय शिवराय, जय शिवराय. उमेश दादा, जय शिवराय. अजय दादा, हो का? हो अजय दादा. आज पुरणपोळी नाही केली का? पोळ्याच्या सणाच्या आहे. आमच्याकडे एवढं सेलिब्रेट नाही करत पोळ्याचा सण ॲक्च्युली, त्याच्यामुळे नाही बनवले. हाय हाय हाय. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. तुम्हाला पण बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा कैलास. छान. हो हो. बरं, पालघर पूर्वी कोणत्या जिल्ह्यात आला? हा हा जनरल नॉलेज आला हा. का तुमचंद्र नाही आहे तो. नाव कोणतं आहे? नाव काय आहे ना? माझं नाव दामिनी आहे. तुम्ही छान छान व्हिडिओ बनवतात. Thank you karate, thank you. आवडले का व्हिडिओ तुम्हाला? हार्दिक शुभेच्छा <laughs> तुम्हाला पण. तुमच्याकडे बैलपोळा होत नाही का? हम क्या भाजीपाला सजवले म्हणजे. चला मग बाय. ओके बाय शमंत. एक न मागितलेला सल्ला देऊन चालेल का? मी एक न मागितलेला सल्ला, हां दे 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 सल्ला दे बाबा. काय सल्ला देत असं दे. अरे आणि भाषा येते का मॅडम? नाही येत हो. काय करता? काय नाही, तुम्ही बोला, काय करता? नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. हॅलो, बाय दीदी. ओके बाय अजय दादा, बाय, टेक केअर. ये नेक्स्ट लाईव्हला, ठीक आहे. Hello, hi rise we rise interiors. Balaji More, निवांत बसतोय. चांगलं आहे, चांगलं आहे बालाजी दादा. लाईक करा रे पटपट, एवढे लोक लाईव्हला आहेत, पटापट स्क्रीनवर डबल टॅप करून द्या. म्हणजे कुठून बोलताय अजय दादा? मी पालघरवरून बोलते. हाय हाय गंगाधर, हॅलो गंगाधर दादा, स्वागत आहे. व्हिडिओमध्ये छान दिसतात, लाईव्हमध्ये साधे दिसतात. म्हणजे व्हिडिओमध्ये छान, लाईव्हमध्ये चांगले नाही दिसत का बाबा? सिरियसली मी चांगले नाही दिसत आहे? काही हरकत नाही.
चला ठीक, काही हरकत नाही. Hi madam, hi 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 hi. Acting Ravi, Ravi hi. Like करा रे पोरांनो, तेच की लाईक करा रे पोरांनो. <laughs> ताई, तुमचं नाव काय? माझं नाव दामिनी आहे. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अजय, अजय दादा. राहुल दादा नमस्कार. दामिनी तरी राहुल दादा नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, झालं का जेवण वगैरे सगळं? <clears throat> कुठे राहता? पालघरला राहते मी. निखिलेश दादा, मी पालघरला राहते. उखाणा घेऊ बाई, आता काय उखाणा घेऊ? हाय, नमस्ते ताई. नमस्ते टार्गेट SSC officer. Nikhil दादा हाय. विजय दादा हाय. हाय विजय दादा, बोल काय म्हणतो, काय करतोय? हो झाला. आणि तुमचा? माझं पण झालं. हो, माझं पण झालं बालाजी दादा जेवण. Where are from? I am from Palghar Ravi. 9 number मतदान केले त्याळे. Thank you Viju दादा, thank you so much. Akshay hi. उखाणा तर आठवत नाही हो डॉक्टर वैद्यनाथ. डॉक्टर अजय दादा, वहिनी मुलं किती आहेत? अजय दादा, मला एकच मुलगा आहे. दगडू हाय. नवऱ्याला दिल्या शुभेच्छा. वा वा, क्या बात, मस्त मस्त निखिल. माझी ID pin करा. ओके, शर्यत अपडेटची मी आता ID pin करते, त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ताई, छान गाणं म्हणा. कोणतं गाणं म्हणू तुम्ही सांगा. I am from Hyderabad. Welcome, तुमचं खूप खूप स्वागत आहे रवी लाईव्हवरती. हे पहा, आपल्या लाईव्हवर येणारे आपल्याला दिसत नाहीत आणि ते कोण आहेत, किती वयाचे आहेत, कसे आहेत हे आपणास कळत नाही. म्हणून कुणालाही अरे तुरीची भाषा शक्यतो टाळा. पटलं तर घ्या, नाही तर सोडा. अरे अहो मी आता आऊस जाऊच करते की सगळ्यांना, म्हणून तर म्हटलं काही हरकत नाही. चांगला सल्ला होता मग तुमचा. वैजनाथ नवरंग ते प्रायव्हेटमध्ये आहेत का मला वैजनाथची? बायकोंना बैलांना, बायकोच्या बैलांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक शिक्षिका दिसतात असं आम्हाला वाटत आहे. <laughs> आत्तापर्यंत आलेले जे माझ्या लाईव्हला लोक आहेत ना, त्याच्यातले 90% लोक अशीच म्हणतात की तुम्ही शिक्षिका आहात का? पण मी खरंच शिक्षिका नाही आहे, ठीक आहे. माहिती नाही समोरच्याला असं का वाटतं की मी शिक्षिका आहे, टीचर आहे वगैरे, <clears throat> पण मी खरंच टीचर वगैरे नाही आहे. ओके ताई, उखाणा घ्या. कोणता घेऊ बालाजी दादा? I am from Hyderabad. तुम्हीच सांगा, मी वाचते बघ. तुमच्या नवऱ्याला बैल पोळ्याच्या हार्दिक. <laughs> वहिनी, इन्स्टा IDला आयडिया आहे का? हो, इन्स्टा ID आहे ना आपला. यूट्यूबला लिंक आहे बघा, आपला इन्स्टा ID YouTube प्रोफाईलला आहे बघा.
दामिनीजी, चहा झालाय का? हो, नाही हो, आता जेवण झालं. बालाजी भालचंद्रजी, do you know Telugu? Yes, no, no, I don't know Telugu. कोणकोणते व्हिडिओ असतात तुमच्या चॅनलवर? डेली व्लॉग्स असतात, त्याच्यानंतर रेसिपीचे व्हिडिओज पण असतात. नमस्ते ताई. नमस्ते पांडुरंग दादा. हाय गौरव दादा. खरोखर आहे न हे गप, काय पण बोलतंय. रील सुपरस्टार अभिनेत्री दामिनी पाटील यांच्या लाईव्हमध्ये माझं, अरे माझ्या केवल दादाचं स्वागत झालेलं आहे. Welcome केवल दादा. हाय, नमस्ते ताई. नमस्ते नितीन. नमस्ते नितीन दादा. नमस्ते शिवराम पाटील, तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. रडू नको बाळा, पाण्याला जाते. नको, ते कंटाळा आला ते गाणं, खूप रडवेलं गाणे मला नाही बोलायचं ते. Do you know Telugu? Yeah, I don't know Telugu. मला नाही येत तेलुगू. गौरव हाय. कोल्हापूर, कोल्हापूरकर तुमचं खूप खूप स्वागत. प्रवीण दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. नंदा केदारी हाय. तुम्ही टीचर नाही? नाही, मी टीचर नाही आहे नंदा केदारी. तुम्हाला मी लाईक करा रे, सबस्क्राईब करा सर्वजण. हां, तेच तर बघ ना, शिक्षिका नाही, टीचर आहे ती बाई. काय प्रकार? उखाणा सुचवू का? हा, सुचव ना प्लीज, सुचव प्लीज. जनरल नॉलेज प्लीज सुचव. नोट तुमची एकदम वाटते. Thank you, धन्यवाद. इंस्टाग्रामला असता का तुम्ही? हो, इंस्टाग्रामला असते ना मी. मराठी चॅनल म्हणजे कॅमेरा सरळ धरला होता. मी पालघरची आहे काका शिंदे. तुम्ही कुठे आहात? तुम्ही कुठूनचे आहात सांगाल का प्लीज? जेवण, तुमचं जेवण झालं का सचिन? सॉरी सुधीर. गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, आशिषरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. बाई, काय भारी बोललाय माझं केवलने. बरेच प्रॅक्टिस केले वाटतं. केवल दादा, तुमची बरीच प्रॅक्टिस झालेली दिसते है ना?
सांग माझं नाव विजू, आमचा विजू, आमचा लाडका विजू दादा आहे तो. मी अहिल्यानगरवरून बोलत आहे. छान, तुमचं खूप खूप स्वागत आहे शिंदे दादा. तुझा लाईव्ह भूताचा आहे फ्रेंड म्हणजे भूताचा लाईव्ह आहे म्हणजे मला कळलं नाही. नमस्कार बहिणी साहेब, नमस्कार नमस्कार. अहो माणसांना ब्लू द्या म्हणजे मला सब करतील. आता सगळ्यांना ब्लू देणं नाही शक्य, ते शक्यच नाही, कारण की त्याच्याने खूप रिस्क असते. त्याच्यामुळे मी नाही सगळ्यांना ब्लू देऊ शकत. ठीक आहे, प्रॉब्लेम असा आहे, खूप रिस्क आहे त्याच्यामध्ये. सगळ्यांना कुठे ब्लू देत बस. त्याच्यासाठी तुमचा ID pin केलेला आहे, ते लोक सर्च करतील आणि त्याला सबस्क्राईब करतील तुम्हाला. ठीक आहे. पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यामधून आहेत आम्ही. फ्रेंड तुझ्या नावाविषयी काका उखाणा घेऊ का? बोल फ्रेंड. ओके घ्या. बैला धुतले का नाही? बोल. बैल नाही आहेत आमच्याकडे. बरं उखाणा. मंगळसूत्राच्या दोन वाटेत, मंगळसूत्राच्या दोन वाट्या. तुमचं काहीतरी वेगळं आहे. ओके ओके, मी तुमचंच असते. बरं उखाणा. मंगळसूत्राच्या दोन वाटीत सासर माहेरचा संगम, सासर माहेरचा संगम आणि प्रकाशावांच्या काय पण लिहितात. एक मिनिट मला नीट वाचू दे, मला कळतच नाही. एक मिनिट. मंगळसूत्राच्या दोन वाटीत सासर माहेरचा संगम आणि आशिष रावांच्या जीवनात प्राणीचा उगम. परत वाचा. नाही समजा मेरे को. कुठं? पालघरवरून आहे मी, पालघरवरून आहे. Hi hi hello everyone. संग सर्च करून सब करायला. हां, हे शर्यत अपडेट नावाचा चॅनल आहे, त्यांनी जाऊन सर्च करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. हाय. माझा उखाणा देवाच्या नादात दारू पिणाऱ्या माणसाने प्रेम पळून गेले. आता होती कुठे गेली? तिचं नाव शिल्पा फुली ओळख. हे हिंदी लय तुझी भारी तुझी. हो का? बरं बरं. काय करता तुम्ही? काय नाही करत हो तुम्ही, बोला. भाजीत भाजी मेथीची.
Thank you. भरीत भाजी मेथीची, मेथीची फ्रेंड, माझ्या खूप प्रेमाची फ्रेंड बाई. हाय हाय दिलीप, हॅलो. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. Welcome, सुस्वागतम. प्लीज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. जे लोक फर्स्ट टाईम आलेले आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओळख म्हणजे वीज, ओळख म्हणजे दिसत नाही. आता होती कुठे गेली तर म्हणतात. काय रे? हो दामिनी मॅडम, हा बोला ना अनिकेत, बोला बोला. हाऊस वाईफ आहे महेंद्रजी, महेंद्र दादा हाऊस वाईफ आहे. पालघरमध्ये बरेच मित्रमैत्रीण आहेत, ते सारे विनयशील आहेत, पण तुम्ही तेवढ्या विनयशील दिसत नाही. बाई काय म्हणावं आता. सबस्क्राईब केले आहे तुला, धन्यवाद. सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. काही बोललं तर राग येणार नाही का? बोल फ्रेंड. हां बोला ना, बोला बोला शिंदे दादा, पण चांगलं बोला, ठीक आहे. एवढीच इच्छा आहे, तुमची बहिणी असं समजून बोला. मेरे पाऊस कसा आहे? पाऊस नाही आज, आज बारिश नहीं है. काय राव आहे कुठे? इथेच आहे मी अनिकेत, अजून कुठे असणार अनिकेत दादा? पालघरमध्ये जी, तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती, welcome. हो अनिकेत दादा, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? बोला. सूर्यवंशी सीमा सुरक्षा बल जवान माझा भाऊ. ताई पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा अमोल तुम्हाला पण. तरी हळूहळू व्हाल, विनयशील व्हाल अशी आशा ठेवून लाईक करून येतो. चालेल चालेल, काय हरकत नाही. मराठी नहीं आती है मुझे, पर आपसे हिंदी में बात करनी है. हाँ तो बोलो ना, मैं बात कर सकती हूँ, कोई प्रॉब्लम नहीं. फ्रेंड, तुझ्यासारखी फ्रेंड भेटायला नशीब लागेल. मी एवढा लाईव्ह पाहिले पण आपल्यासारख्या मराठ्यांच्या पोरी भेटल्या नाहीत फ्रेंड मला बोलायला. फ्रेंड्स, आजपासून तू माझी फ्रेंड आहे. मी कोणाच्या जाणार. नक्कीच तुमचं नेहमीच स्वागत आहे शिंदे दादा. नेहमीच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि छान वाटतं जेव्हा मराठी लोकांना कोणीतरी सपोर्ट करतं तेव्हा खूप छान वाटतं. अशाच तुम्ही सपोर्ट करत राहा बाकीच्यांना पण. तुमचं लग्न झाले आहे का? हो, माझं लग्न झालं आहे कुणाल दादा. मला एक मुलगा आहे 5 वर्षाचा. मी शिल्पा काल पालघर लाल ते तुमची मालक आम्ही भेटलो भोईसरमध्ये, त्यांनी मला पाणीपुरी खाऊ. पहिल्या गोष्ट म्हणजे शिल्पा, मराठी लिहायला शिक बाई. हे काय रायटिंग आहे, तू काय लिहिलंयस? पहिली गोष्ट म्हणजे वाचताच येत नाहीये आणि तुला जे सांगायचं आहे ते मला चांगलंच कळतंय. <laughs> ठीक आहे, सो माझ्यापासून सावध राहा एवढंच सांगेल, बाकी काय बोलणार नाही तुला. चेहऱ्यावर जायचं नाही माझ्या, बरं का. मी भडकले तर लय डेंजर आहे. एका लाईव्ह पाहिला पण फ्रेंड आपल्यासारख्या पोरी प्रेमाच्या भेटत नाही बोलणार आहे फ्रेंड. Okay, your profession? Me housewife आहे सध्या तरी, मी हाऊसवाईफ आहे सँडी. मी सावध राहा, मी तुमच्या माल. अच्छा, ओके, ठीक आहे, काय हरकत नाही शिल्पा. ओके, ॲज your wish. अजून काय बकवास करायची असेल तर करू शकतेस, ठीक आहे. कारण की मी माझ्या नवऱ्याला जितकं चांगलं ओळखते ना तितकं कोणीच नाही ओळखू शकत, ठीक आहे. तुम्हाला पण बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा सतीश दादा. स्वागत आहे लाईव्हवरती, welcome, सुस्वागतम. जय शिवराय पाटील, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. पटापट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. नागपूर बाई, हा काय प्रकार? लाईक करा रे, सबस्क्राईब करा.
चला बाय बाय. लाईव्ह आता बंद करते, कारण की नेटवर्कचा खूपच प्रॉब्लेम येतो आहे. सो म्हणून मी लाईव्ह बंद करते. नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे मला आज. ते ह्या अशा लाईव्हला अर्थ नाही आहे, है ना? तुम्हाला पण बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you Abasaheb दादा, thank you. Dance जमला बघा, आत्ताच बघितला. Thank you. कंपनीचे फोन येतात. Thank you so much Jadhav दादा, thank you. जय भीम, जय भीम. चलो बाय बाय, टेक केअर. मी आता लाईव्ह बंद करते. ओके. नेक्स्ट लाईव्हला भेटू आपण आता. तुम्हाला पण बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Like done, thank you, thank you Saheb, thank you so much. चला बाय बाय, टेक केअर. मी जाते आता, लाईव्ह बंद करते.